काय लिकीला चहा दिला, जावायला चहा दिला नाही.
फोटो काढताय काय तुम्ही दोघांचा?
बघ, ती त्याच्यात व्हिडिओ लावलाय म्हणजे जावायला चहाच दिला नाही.
बघा की आता लिकीला दिला.
जावाय दोन वेळा पिऊन बसला हे कुठं माहित आहे.
काय खोटं बोलताय तुम्ही?
हा.
हा, आणि पाणी.
आणि पाणी प्यायचंय, त्यामुळे चहा प्यायला नाही मी.
हा.
ए, जार आणून ठेव, कुठे ठेवायचे सगळ्यात मोठं.
रस्सा भाजी, सुक्क. हे नाही, ते नाही ठेवायला चालत. ते तसं ह्याचं पाहिजे, प्लास्टिकचं नको.
अगं, ह्या मापात ताट आहेत की घरात?
काय पाहिजे? भात खायचा? मामा कुठे आहे? मामा कुठे आहे? मामा कॉक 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 कुठे आहे कॉक?
मामा.
बोलो कॉकला, कॉकला बोलो. हां हां, बोलो.
या.
हां, या म्हणो, या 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 या. हां, बोलो कॉकला, त्याला पकडा. कॉकला बोलो. हां हां, बोलो. हां हां, कॉक ये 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 ये. ए, धर येशील, धर येशील सुशील हजारे. जाय बाप्पूला चहा दिला नाही, जाय बाप्पांना दिला आपलं उकड खायला, उकड खायला दिली.
हा हा, बोलावतोय हा.
कोंबडी बिंगडी धरायची काय जाय बाप्पाला? काळी कोंबडी धरायची का जाय बाप्पू तुमच्यासाठी? काय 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 काय?
कॅन्सल आता.
काय ते काय नाही, चहा दिला का तुम्ही? चहा दिला नाही म्हणून म्हणून उकड दिली खायला. हा.
मग आधीच त्याला उकड द्यायची गड्या खायला, चहाचं ठेवलं नसतं कडाय.
अगं, उकड खाल्ल्यावर चहा पिणार.
आता नाहीच म्हणतात ते, पिणारच नाही म्हणतात चहा.
पेतात पेतात.
तिकडे आहे चहा रे तयार अजून माणूस. ओ भाऊ, घ्या. त्याला लावू.
पहिलवान आला, पहिलवान, पहिलवान पळतोय दोन दोन जार घेऊन.
तिथं खाली कप आहे चहाचा.
मोकळं जार आणल्यात काय त्याने?
ते भरलेले जार आहेत की. अरे अरे.
पळतच आलाय.
कुत्र तर कुणालाच येऊन द्याय नाही होय. कुत्र म्हणताय आमची जत्रा आहे, कुणीच यायचं नाही. <laughs> सगळ्या कुत्र्यांना अकू लावतोय पळून लांबनच.
आता तर जर्मन.
मामा बाई रस्सा पेलं आणि पाणी पिलं, रसनात पिलं आणि पाणी सुक.
लय माणसं नाही, त्यामुळे नाही टेन्शन. माणसं नाही तो. आता आम्हाला काय टेन्शन येते माहिती, खरं सांगतो तुम्हाला. शिल्लक राहते. नाही नाही, शिल्लक राहायचं नाही. मला टेन्शन येते की
भाकरी करायची ना.
लय लोकं येतात जेवायला. त्याच्यामुळे असं वाटतं की
दिसतंय की. म्हणूनच म्हणते आपण जाऊ की उद्याच्याला गुजबावीला.
तिला किती राग येतोय?
पण आता ह्याला पण जायचंय उदमायवाडीला, होय सांगता.
मग म्हणतो ती पण आता संध्याकाळी 9 वाजता ती म्हणते निघायचं लगेच.
काढलं होतं उलट का गं?
हो, कालपासून नको.
पण मला पण वाटत होतं आता एवढ्यात जावा म्हणून, जायला पाहिजे आता मनात आलंय तर तेवढं जत्रा पण फिरून येते ते. अगं मम्मा जेवण करते.
जेवायला.
नाही का मम्मा कुठे? आहा, मम्मा जेवण करते. जेव म्हणा मम्माला, जेव म्हणा, जेव, जेवण कर मम्माला. काय म्हणणार? हा मम्मा जेवण कर. हे का? कुठे मम्मा? कुठे रे मम्मा? आहे का मम्मा? ए बघ ना तू काय ह्याच्यात बघते मोबाईल मध्ये तुला. हा. मोबाईल मध्ये बघते का मम्मीला ती? हो काय का?
दोन दोन मम्मा.
कुठे आहे मम्मा?
दोन दोन मम्मा कुठे?
चला मम्माला जेवण करू दे, आपण बाहेर जाऊ. बाहेर काय करते बघू. मामा, मामा काय करतोय? मामा, मामाला बोलव. मी कुठे? दादा, दादा काय करतो? चहा पितोय का? आयो, काय खातोय दादा? बघितलं काय? हो, मटण खातोय.
हा.
गुड्या, काय चाललंय तुझं?
अगं मला नाही करत जायचं बाबा.
मम्मा कुठे? मम्मा, मम्मा जेवण करते. आई काय करते? आई, आई कुठे? कुठे आई? आई कुठे? आई कुठे? हा आई, आई आई ये म्हणा, ये.
होय ग.
बघा काय आणले अक्कू मावशीनी, अक्कू आत्यानी. काय आहे हे?
चॉकलेट.
चॉकलेट आहे. बघा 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 बघा.
चॉकलेट.
बघा, आजीला पण दिलं आणि आजीच्या नातीला पण दिलं चॉकलेट. आणि एक मला.
तीन ठेव. आणि ती पोरगं आलेली.
चला.
आपण अर्धा अर्धा घ्यायचो. गुड्डू आहे.